कास्टमध्ये तयार आहे. शुभम मगर सोलापूर लाल कास्टमध्ये तयार आहे. सूरज माने ठाणे ग्रामीण निळ्या कास्टमध्ये तयार आहे. सुजित यादव मुंबई उपनगर लाल कास्टमध्ये तयार आहे. विजय सुरोडे नाशिक निळ्या कास्टमध्ये तयार आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अजय कापडे कोल्हापूर जिल्हा हे पैलवान विजय. पवन डोंडर, अभिषेक लिमा. पुढील कुस्ती उदयराज गारळे सातारा रेड काशीमध्ये तयार राहा. पांडुरंग माने सांगली ब्ल्यू काशीमध्ये तयार राहा.
संपलेल्या कुस्तीमध्ये ऋषिकेश शेळके अहिल्यानगर विजय झाले. प्रमोद काले जालना लाल पट्टीमध्ये या, विरुद्ध प्रताप माने कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये या. घोडके मॅडम. एकोणऐंशी किलो वजन गट माती विभाग क्वार्टर फायनल लढती चालू आहे. चालू कुस्तीनंतर नाता पवार सांगली लाल पट्टीमध्ये तयार राहायचा आहे. विरुद्ध अविनाश शिंदे बीड निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचा आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण.